ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय 18वा, मोक्ष संन्यास योग. श्री कृष्णार्जुन यांचे ऐक्य. ओव्या आहेत 282 ते 295. कर्मांची कारणे कोणती ते सांगण्याआधी ज्ञानदेव श्रीकृष्णार्जुनांचे भावबंध रेखाटत आहेत. आणि मुखांतरी आई किजे, तैसे कायसे हे ओझे, मी चिदरत्न तुझे असता हाती.
आणि मी ज्ञानरत्न तुझ्या स्वाधीन असताना दुसऱ्याकडून ऐकावे असे संकट तरी कशाला?
दर्पणू पुढा मांडलेया, का लोकांची या डोळया, मानू द्यावा पहावया आपुले निके.
आरसा पुढे मांडलेला असताना आपले सौंदर्य पाहण्याकरता लोकांच्या डोळ्यांना कशाकरता किंमत द्यावी?
भक्त जैसेनी जेथ पाहे, तेथ ते तेची होत जाये, तो मी तुझे जाहलो आहे खेळणे आजी.
भक्त ज्या भावनेने जेथे पाहिल त्या भावनेप्रमाणे मी तेथे तसा होत जातो. असा जो मी तो तुझ्या आज पूर्णपणे स्वाधीन झालो आहे.
ऐसे हे प्रीतीचे निवेगे, देवो बोलतासे नेघे, तव आनंदा माझी आंगे विरतसे येरू.
प्रेमाच्या भराने असे बोलत असताना देव भानावर राहिले नाहीत व इकडे त्याच वेळी आनंदामुळे अर्जुनाचेही देहभान नाहीसे होऊ लागले.
चांदिणीयाचा पडीभारू होता सोमकांताचा डोंगरू, विघरोनी सरोवरू हो पाहे जैसा.
चंद्रकांत मण्याच्या डोंगरावर चांदण्यांचा भर पडला असता तो पाझरून जसे सरोवर व्हावयास लागते,
तैसे सुख आणि अनुभूती या भावांची मोडूनी भिंती, आतले अर्जुनाकृती सुखची जेथ.
त्याप्रमाणे सुख आणि सुखाचा अनुभव अशा द्वैत भावाची भिंत मोडून अर्जुनाच्या आकाराने जेव्हा केवळ सुखच झाले,
तेथ समर्थो आणि देवा अवकाशू जाहला आठवा, मग बुडतयाचा धावा जीवे केला.
तेव्हा श्रीकृष्ण सर्व शक्तिमान म्हणून ते देहभानावर आले व मग आनंदात विरणाऱ्या अर्जुनाची मनापासून कीव केली, म्हणजे त्याला देहस्मृतीवर आणण्याची खटपट चालवली.
अर्जुना येसणे धेंडे, प्रज्ञा पसरेसी बुडे, आले भरते एवढे ते काढून पुढती.
अर्जुना एवढे मोठे प्रस्थ, पण तो आपल्या विस्तृत ज्ञानासह बुडत होता. एवढे आनंदाला भरते आले होते. त्यातून त्यास बाहेर काढून नंतर
देवो म्हणे हागा पार्था, तू आपणे पै देख सर्वथा, तव श्वासुनी ये रे माथा तुकी येला.
देव म्हणतात, अरे अर्जुना, तू चांगला शुद्धीवर ये. तेव्हा अर्जुनाने श्वास सोडून मस्तक डोलवले, म्हणजे तो देहभानावर आला.
म्हणे जाणसी दातारा, मी तुझसी व्यक्ती शेजारा, उबगला आजी एका हारा येवो पाहे.
अर्जुन म्हणतो, हे प्रभू, तू जाणतोस की तुझ्याहून वेगळा देह धारण करून तुझी म्हणजे तुझ्या शरीराची संगती करण्याला कंटाळलेला मी मूळ ऐक्याला येऊ पाहत होतो.
तयासी हा ऐसा लोभे दे तसा जरी लालसा, तरी काजी घाली तसा आड आड जीवा.
त्या माझीही लोभाने जर तुम्ही उत्कट इच्छा पुरवित आहात तर मग माझा सुखाशी योग होण्यास मध्येच म्हणजे जीवदशा ही आडकाठी का घालीत आहात?
तेथ श्रीकृष्ण म्हणती निके, अद्यापि नाही मा ठाऊके, वेड्या चंद्रा आणि चंद्रिके न मिळणे आहे.
तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले, वा वा, तुझे व आमचे मूळचे ऐक्य आहे हे तुला अजून माहित नाही का? वेड्या, चंद्राचा व चांदण्याचा कधी वियोग आहे का?
आणि हाही बोलोनी भावो, तुझ दाऊ आम्ही भिवो, जे रुसता बांधे थावो ते प्रेम गाहे.
आणि हा एकतेचा अभिप्राय तुला बोलून दाखवण्याला आम्हाला भय वाटते, कारण आवडीचे कोणी रुसल्याने जसे प्रेम अधिक बळकट होते तसे हे तुमच्या व आमच्यामधील प्रेम आहे.
एथ एकमेकांची या खुणे, विसंवादू तवचे जिणे, म्हणून असो हे बोलणे ये विषयीचे.
अशा प्रसंगी जोपर्यंत एकमेकांचा आत्मस्वरूपाशी वेगळेपणा आहे तोपर्यंतच तुझे आमचे जगणे शक्य आहे. म्हणजे मी देव तुला उपदेश करणारा व तू भक्त उपदेश ऐकणारा अशा द्वैत भावाने असणे शक्य आहे. म्हणून याविषयीचे म्हणजे परमार्थतः ऐक्याविषयीचे बोलणे राहू दे.
अज्ञानी मनुष्याला आत्माच कर्म करतो असे भासत असते. वास्तविक कर्म हे शरीराकडून घडून येते आणि पाच कारणे ते घडवून आणतात हे भगवान स्पष्ट करणार आहेत. पण तत्पूर्वी ज्ञानदेवानी श्रीकृष्णार्जुनांचा संवाद योजून त्यांचे भावबंध रेखाटलेले आहेत. वेदांतात सांगितलेली कर्मामागील पाच कारणे अर्जुनाला दुसऱ्याकडून सांगोवांगे ऐकण्याची गरजच काय? त्याचे कारण ज्ञानदेव सांगतात की चिदरत्न असे स्वतः भगवंतच अर्जुनाच्या स्वाधीन झालेले आहेत. ज्ञानदेव दृष्टांत देतात की आरसा जर आपल्या डोळ्यापुढेच आहे तर आपले मुखवर्णन दुसऱ्यांनी करावे ही अपेक्षाच कशाला करायची? भक्त भगवंताला जेथे जेथे जसा पाहिल तसा तसा भगवंत तिथे भक्ताला दिसून येतो.
आणि श्रीकृष्ण तर अर्जुनाच्या हातचे बाहुले झाले आहेत. तेव्हा अर्जुन त्यांना जसे सांगेल तसंच भगवंत करणार असे स्वतः भगवंत प्रेमानं सांगत असल्यामुळं अर्जुनाच्या आनंदाला पारावार राहिला नाही. तो आनंदात मग्न होऊन देहभान विसरू लागला. भगवंतांच्या प्रेमसागरात विरघळू लागला. ज्ञानदेव कल्पना करतात की चंद्राचा उदय झाला की चंद्रकांत मण्यांचा डोंगरच विरघळून जावा व सरोवर रूप व्हावा, त्याप्रमाणे सुख आणि सुख प्रत्यय यामध्ये असणारी भिंत पडली आणि अर्जुनाच्या मूर्तीच्या रूपाने केवळ सुखच भरून राहिलं. श्रीकृष्ण प्रेमरूप चांदण्याच्या वर्षावात अर्जुन विरघळून गेला व अद्वैत स्वरूप कसा झाला त्याचं वर्णन ज्ञानदेवाने चंद्रकांत मण्याच्या उदाहरणानं स्पष्ट केलं आहे. श्रीकृष्णांना तर अर्जुनाला कर्माची पाच कारणे कोणती ते अर्जुनाच्या निमित्ताने सर्वांनाच सांगायचं होतं. अशा वेळी मध्येच जर अर्जुन ऐक्य पावला तर संवाद होणार कसा? म्हणून अर्जुनाला देहभानावर आणणे आवश्यक होते. स्वतः श्रीकृष्ण समर्थ असल्यामुळे ते देहभानावर आले, पण आनंदात विरू पाहणाऱ्या अर्जुनाला पाहून त्याला द्वैत स्थितीत आणण्याच्या प्रयत्नांची शर्थ करू लागले. अर्जुन धीरोदात्त, प्रज्ञावान, पण तो भावसमाधीत बुडू लागला. त्याला त्यातून बाहेर काढणे ही अशक्य प्रायच गोष्ट होती. त्यासाठी तशाच सामर्थ्यशाली पुरुषाची आवश्यकता होती आणि त्यासाठी फक्त देवच समर्थ होते. देवानी अर्जुनाला हाक मारली, पार्था भानावर ये, आपल्याकडे पहा. भगवंतांच्या हाकेनं अर्जुन भानावर आला व त्याने एक निश्वास टाकला व मान हलवली. अर्जुन देहभानावर आल्याची खूण ज्ञानदेवानी अशा प्रकारे वर्णन केली आहे. अर्जुनाची भावसमाधी मोडली. आपण भगवंतांशी एकरूप होत असताना भगवंतांनी हाक मारून आपल्याला देहभानावर आणले हे पाहून अर्जुनाला वाईट वाटलं. तो आपली नाराजी व्यक्त करताना देवांना म्हणाला, देवा, मी तुमच्या सान्निध्यात आहे, पण श्रीकृष्ण वेगळे व अर्जुन वेगळा अशी द्वैत स्थिती आहे. या द्वैताला कंटाळून मी आपल्याशी एकरूप होऊ इच्छित होतो. तुमचाही माझ्यावर लोभ आहेच, पण तुम्ही मला पुन्हा जीवदशेत आणले. ही ऐक्यस्थिती तुम्ही का मोडली? त्यावर श्रीकृष्ण त्याला म्हणतात की अरे वेड्या, आपण दोन का आहोत? एकरूपच आहोत. हे तुझ्या लक्षात नाही का आले? चंद्र आणि चंद्रप्रकाश कधी विलग असतात का? आता हे स्पष्ट सांगत असताना मला भीती वाटते की तुला हे न पटून तू रुसून बसलास तर. पण तू रुसावास व मी तुझा रुसवा काढावा असं हे आपलं प्रेम अगदी घट्ट आहे. ते तुझ्या रुसण्याने कमी होणार नाही आणि द्वैतातच अशा आनंदाचा उपभोग घेता येतो ना. असं म्हणून श्रीकृष्णाने अर्जुनाला भानावर आणण्याचं कारण सांगितलं व त्याला पुन्हा मूळ विषयाची आठवण करून दिली. ज्ञानदेवांनी श्रीकृष्ण अर्जुनाचा भावबंध अशा शब्दात वर्णन केलं आहे. पुढे दोघांचा मूळ विषयावर संवाद कसा सुरू झाला ते ज्ञानदेव वर्णन करणार आहेत. तो भाग आपण उद्यापासून पाहू.